नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Dr Asha Gawade, gynaecologist and IVF consultant, Umang hospital Hadapsar येथून तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप जास्त स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आम्ही आता लाईव्ह व्हिडिओ पब्लिश करायला सुरू केलेले आहे. बरेच आमचे लाईव्ह व्हिडिओ पब्लिश झालेले आहे. Sonography जो आहे आपल्या प्रेग्नन्सीचा खूप महत्त्वाचा पार्ट असतो. तुम्ही तुमच्या आईकडनं किंवा तुमच्या मैत्रिणींकडनं ज्या प्रेग्नंट होत्या, ज्यांची डिलिव्हरी झाली आहे, ऐकलं असेल की डॉक्टरांनी माझी 7व्या महिन्याची Sonography केली, ज्याच्यामध्ये डॉक्टरांनी मला माझ्या बाळाचं वजन सांगितलं. तर ही 7व्या महिन्याची Sonography म्हणजे काय असते? ऑन अन ॲव्हरेज 7व्या महिन्याच्या शेवटला जेव्हा तुम्हाला 8वा महिना लागतो तेव्हा आम्ही ही Sonography करतो, ज्याला आम्ही ग्रोथ स्कॅन म्हणतो. तर आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला दाखवणार आहे की हा ग्रोथ स्कॅन म्हणजे काय असतो, ग्रोथ स्कॅनमध्ये आम्ही बाळाच्या काय काय गोष्टी चेक करतो, त्याच्यामध्ये बाळाचं वजन कसं मेजर करतो, वजन कसं येते आणि हा ग्रोथ स्कॅन कधी करतो, तर ह्या सगळ्या गोष्टी आज मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही आमची प्रेग्नंट मदर आहे जिला 7वा संपत आला आहे, 30 वीक्स कंप्लीट झाले, म्हणजे 30 आठवडे तिचे कंप्लीट झाले. तर आता आपण व्हिडिओ स्टार्ट करतोय, तुम्हाला स्क्रीनकडे बघायचं आहे. आता हे बघा, मी हे बाळाचे जे आईचा जो लघवीचा पॅसेज आहे त्याला प्युबिक बोन म्हणतो आम्ही, त्याच्या जस्ट वरती माझा प्रोब ठेवलेला आहे बघा. हे माझ्या प्रोबची साईज बघा, साधारणतः हे हाताच्या मुठी एवढी प्रोबची साईज आहे बघा. ही माझ्या हाताची मूठ आणि हे प्रोब. तर ह्याच्यामध्ये आपल्याला एका वेळेस बाळाचा एकच पार्ट दिसणार आहे. तर तुम्हाला आता स्क्रीनवर हे बाळाचं फुटबॉलसारखं जे गोल स्ट्रक्चर दिसतंय ना, याला बाळाचं डोकं म्हणतो आम्ही. याच्या मेजरमेंट घेते मी. This is a biparietal diameter, याला आम्ही बायपरायटल डायमीटर म्हणतो, BPD म्हणतो त्याला, जो आहे 79.7 32 + 0. नंतर HC म्हणतो, हेड सरकम्फरन्स, म्हणजे बाळाच्या मेंदूचा घेर, सगळा डोक्याचा घेर म्हणतो त्याला आम्ही, जो आहे 275.7 centimetre 30 + 1. म्हणजे मी बघा फक्त मेजरमेंट घेते बाळाच्या अवयवांचं, मशीन ऑटोमॅटिक रिडिंग देतं. आता हा जो व्हाईट चंक दिसला आहे तुम्हाला, हा जो आहे याला प्लॅसेंटा म्हणतो बघा आम्ही. हा जो वरती दिसतोय तुम्हाला व्हाईट कलरचा, याला प्लॅसेंटा म्हणतो बघा आम्ही. हे बघा, हा जो आहे तो हा प्लॅसेंटा आहे. ओके, आता मी बाळाच्या पोटाचा घेर घेते. तुम्हाला अजून एक गोल स्ट्रक्चर दिसतंय बघा, याला ॲबडॉमिनल सरकम्फरन्स म्हणतो आम्ही, म्हणजे बाळाच्या पोटाचा घेर. खूप महत्त्वाचं फाइंडिंग असतं हे, याच्यावरनं बाळाचं वजन निघतं. बाळाचं वजन जर कमी असेल तर हा घेर कमी असतो. AC 257.8 millimetre 30 + 0. आता मी बाळाच्या पायाची उंची घेते. बरेच पेशंट विचारतात आम्हाला, मॅडम बाळाची उंची किती आहे? तर बाळ काही तुमच्या पोटात उभं नसतं, फोल्ड झालेलं असतं. तर हे जी मांडीचा बोन आहे याला फिमर बोन म्हणतो, याची लेंथ घेते मी. हे दिसलं स्टिकसारखं, एक काठीसारखं दिसतंय बघा तुम्हाला व्हाईट. FL 59.3, 30+6. आता बघा, मी रिपोर्ट पेज प्रेस केलं की मशीन ऑटोमॅटिक आपल्याला बाळाचं ग्रोथ देते. ग्रोथ आहे ॲव्हरेज 30+6, बाळाचं वजन आहे 1571 आणि डिलिव्हरी डेट आली आहे 7/11. तर आपण याच्यात मेन वजन बघतो, तर 1571 is good, मतलब ह्यावेळेस आम्ही 1.5 किलोचं टार्गेट देतो पेशंटला, तर 1571 चांगलं वजन आहे बाळाचं. बाकी आता आम्ही बाळाभोवतीचं पाणी बघतोय. बघा, हे ब्लॅक कलरचं जे दिसतंय तुम्हाला फ्लुइड लिक्विड, हे बाळाभोवतीचं पाणी आहे. ते वेगळ्या वेगळ्या 4 पॉकेटमध्ये मी चेक करते. हे एक पॉकेट आहे बघा, नंतर हे एक पॉकेट आहे आणि इकडे एक पॉकेट आहे. हे बाळाभोवतीचं वजन, हे बाळाच्या छातीचा पिंजरा दिसतोय बघा, त्याला रिब्स म्हणतो आम्ही. हे सगळ्यात महत्त्वाचे बाळाचे हार्टबीट, जे ऐकण्यासाठी तुम्ही सगळे लोक एक्सायटेड असता बघा. This is fetal heart rate, हा काउंट केला आहे मी. This is 145 beats per minute, normal आहे ते. तर हा आपला ग्रोथ स्कॅन आता संपलेला आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं की 7व्या महिन्याची जी Sonography म्हणता तुम्ही, ज्याला आम्ही ग्रोथ स्कॅन म्हणतो, ते ॲक्च्युअल कधी केली जाते, त्याच्यामध्ये काय काय दिसतं, बाळाचा ग्रोथ कसा दिसतो, बाळाचं वजन आम्ही कसं काउंट करतो. होप सो की हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला. तर तुमच्या ज्या पण प्रेग्नंट मैत्रिणी आहे किंवा ज्या प्रेग्नन्सी प्लॅन करताय त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला असेच फॉलो करत राहा. Thank you.